चोपड्याला काळीमा फासणारी घटना, लैंगिक शोषण प्रकरणी P S I नाहरडे यांचे निलंबन. आदिवासी संघटनांनी निलंबन न करता गुन्हा दाखल करून अटक करण्याची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली मागणी. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चोपडा तालुक्यातील वराड येथील एका आदिवासी समाजातील प्रेमी युगुल प्रेमविवाह करण्यासाठी पळून गेले असता मुलीच्या आईवडिलांनी आपल्या मुलीला पळवण्यामागे गावातीलच रहिवासी यांच्यावर संशय व्यक्त केला होता. यामुळे रहिवासी सुषमा दिलीप भिल्ल, विलास सुकलाल भिल्ल, इंदर मुन्ना भिल्ल, गोविंदा उखा भिल्ल यांना दुपारी एक वाजेच्या सुमारास चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात बोलवण्यात आले होते व त्यांना पोलीस उपनिरीक्षक नाहरडे यांनी तुमच्या गावातील तुमच्या समाजातील जो मुलगा मुलीला घेऊन पळाला आहे या प्रकरणात तुमचा हात असल्याचे सांगितले, परंतु या घटनेशी आमचा तीळ मात्र संबंध नाही असे सांगितले. म्हणून त्याचा राग नाहेरडा या पोलीस उपनिरीक्षक यांना आला व त्यांनी चारही लोकांना पट्ट्याने बेदम मारहाण करून त्यातील तीन रुग्णांना अंगावरील कपडे काढण्यास प्रवृत्त केले. तरीही पोलीस उपनिरीक्षक महाशय एवढ्यावर न थांबता त्यांनी चक्क त्यांना नग्न करून एकमेकांच्या प्रती आक्षेपार्ह कृत्य करण्यास भाग पाडले. आणखी समाधान झाले नाही म्हणून त्या तिघांना अनैसर्गिक कृत्य करण्यास भाग पाडले. हा एवढा किळसवाणा घाणेरडा प्रकार चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या लक्षात आला. त्यांनी कुठल्याही प्रकारचं विलंबन न करता पोलीस उपनिरीक्षक नाहेरडा यांना तडकाफडकी निलंबित करण्याची शिफारस जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांच्याकडे पाठवली. परंतु हे प्रकरण एवढ्यावरच थांबलेले नाही, तर आदिवासी समाजातील नेत्यांनी या प्रकरणाला जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासमोर मांडले असून जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांच्याकडे निलंबित करण्यात आलेले पोलीस उपनिरीक्षक नाहेरडा यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे. अण्णासाहेब घोलप, चोपड्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी भाग चोपडा यांनी याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की संबंधित निलंबित पोलीस उपनिरीक्षक साजन नाहेरडा यांची विभागीय चौकशी सुरू असून चौकशी दरम्यान जे काही निष्पन्न निघेल त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल असे सांगितले.
हो, हे जे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला आणण्यात आलं आणि तिथं तुमच्यावर काय कृत्य करण्यात आलं आणि काय घटनाक्रम काय आहे त्या संदर्भात?
आम्हाला घरून बोलावले होतं पोलीस पाटील पोलीस पाटील
नाही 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 नाही.
तर घरून बोलावणार आमले तर आडे विचारपूस बोलावलं होता. विचारपूस करायला बोलावणार आम्ही आडे आलो तर घर बोलावणार आमले. तर आमले पा पोर कटे असं विचारणार, ते पोर आमले काही मालूम नाही झाला. मग तेच सांगा आमले, तर मग तुम्ही आणा म्हणे असं सांगेल. आणा पाच दहा मिनटं आको बाहेर ठेवणार आमले.
पाच दहा मिनटं बाहेर ठेवणार म्हणे, तुम्ही आपण पाच दहा मिनिट येणं पडेल म्हणे. मध मध्ये यावानंतर आको विचारणार आमले पोर कुठे आहे म्हणे, आम्हाला मालूमच नाही म्हणतं. मग त्यांनी आम्हाला मध्ये कोंडले. मध्ये कोंडानंतर आम्हाला बसवले थोडे. बसवल्यानंतर आम्हाला त्यांनी पट्ट्यांनी मारले नंतर.
ते बोलावं घरून घरून नंतर मग पुरं सांगणं पडेल का ते.
हां.
तर मग त्यानंतर आमले घरून बोलावं ग्रामीण पोलीस स्टेशनला चोपडाले. तर आम्ही घरून आड उनूत उनूत त्यानंतर आमले बोलावं त्यासनी मधमा मधमा बोलावं. मग विचारपूस करणार त्या. मग तिथला आम्हाला लगेच बाहेर काढा आजू लगेच बसाडा लगेच. त्यानंतर दहा दहा पाच मिनटं मग आजू बोलावं मधमा. त्यानंतर मग त्यासनी विचार आजू तर भाऊ काय होतं काय नाही पूर्ण मॅटर येते. तर मग आम्ही सांगलो तर भाऊ आमले माहिती नाही. मग त्यासनी दोन तीन सहा विचार तर मग आम्ही तरी सांगतो आमले माहिती नाही. मग त्या डाय माठोक करायला लाग्यात. माठोक त्यासनी असं कर तर मन मन तसं माठोक कर डाय पुरा चक्र यायला लागायचं डोका मग काय कथा कथा काय मारत त्या. मग त्यानंतर त्यासनी आमले कपडा काढायला लावत दहा मिनटं मोज असतात. तर मग कपडा काढत आम्ही. तर मग त्यानंतर त्यांनी कपडा काढायला लावत मारात. मग आजू त्यानंतर त्यांनी धाकट्या अंडरपॅन्ट काढायला लावी पाच मिनटं मोजस्ताव काढा म्हणे. त्यानंतर मजबूत मारा मग आजू. मग त्यानंतर त्यासनी असं सांग तर म्हणे एक ना एक लिंग तोंडात घ्या म्हणे म्हणजे आम्हाला. तर त्यांनी मग तसं केला लाव लगेच. मग आजू थोडा हातवरी आहे करायला लावले त्यांनी. तर तसं करताना लगेच त्यांनी बसवलं आजू. म्हणजे डोक्याला लय चक्कर चालू होते आमचे, मारहाण केली त्यांनी तर लय चक्कर चालू होते. तर मग त्यानंतर आम्हाला आजू दवाखान्यात घेतले त्यांनी इथं सरकारीमध्ये, सरकारी हॉस्पिटल. मग तिथं गेलो आम्ही. मग त्यानंतर त्यांनी म्हणे तुम्हाला वाचता निसतं करू येतो का म्हणे. म्हणतं नाही. तर मग त्यांनी धमकी दिलेली होती आम्हाला तर भाऊ तिथं जर तुम्ही असं सांगितलं तर आम्हाला मजबूत मारलेलं आहे असं तसं सांगितलं तर भाऊ तुमचे विचार तुम्ही करून घ्यायच्या, त्यांनी असं सांगितलं आम्हाला. मग आम्ही तिथं काही सांगलो नाही. तर मग आमचे अंगठे टेकून घेतले त्यांनी आणि परत चोपडाला ग्रामीण पोलीस स्टेशन आणलं.
तुमचं नाव काय?
सुषमाबाई
हां, बोला.
सुषमा दिलीप सोनवणे.
हां, बरं, काय प्रकार घडलेला होता तुमच्यासोबत?
ते पोलिसांनी विचारू होता तो तर आई बाईले काय बा मारून नाही राहिली तू, तुझ्या कानामध्ये देऊ का लई म्हणे. म्हणे पट्टा मी मारतो म्हणे मग तुले म्हणे. मग मला लई मारलं ते ना पट्टाकन पट्टाकन. मग आकोची लवडाची म्हणे तुला माहिती आहे म्हणे तुम्ही पोरगाचे नाव कुठे आहे काय आहे असं सांगितलं मला हा साहेब आई सांगे.
कोण साहेब सांगे का?
मग आपण आईची बोकात लवडा घालू म्हणे कबलती नाही म्हणे तू म्हणे लई मारी मग तुम्हाला लंबी हातामध्ये सफासफ टाकतो. मग पोलिसांनी पण सांगे तर का आपण मारती नाही राहत तुझ्या कानमध्ये देऊ का मी पहिले मग पण मग तो तुला मारेन म्हणे म्हणे असं सांगितलं आम्ही.
डोकावरती मारी, अरे हातावर मारी, मन मन तिथला मारे नाही बी सांगत तरी बी मारे तो आणले.
सचिन अशोक बाविस्कर, बहुजन समाज पार्टी, जळगाव जिल्हा महासचिव. या वराड गावातील नागरिकांवर जो अन्याय झालेला आहे ग्रामीण पोलीस स्टेशन चोपडामध्ये, त्या संदर्भात आम्हाला माहिती मिळाली. आम्हाला माहिती मिळाली असता काही सामाजिक कार्यकर्ते व मी दिनांक तेवीस तारखेला एस पी साहेबांच्या कार्यालयात गेलो. एस पी साहेबांच्या कार्यालयात सगळ्यांना घेऊन गेलो, परंतु एस पी साहेब चाळीसगावला गेले होते. तर ते चार वाजेपर्यंत येणार होते. चार वाजेपर्यंत आम्ही तिथे थांबलो. चार वाजेला एस पी साहेब आले. त्यानंतर आम्हाला अजून दीड ते दोन तास तिथे बसवण्यात आला, परंतु एस पी साहेबांसोबत आमची भेट घालण्यात आलेली नाही. तिथून आम्ही हताश होऊन, कारण संध्याकाळी आम्हाला गाडी पण होती, शेवटची गाडी, त्याच्यामुळे आम्ही हताश होऊन तिथून निघालो आणि एस पी साहेबांच्या टपाल विभागामध्ये आम्ही ते निवेदनाचं पत्र तिथे दिलेलं आहे. ती ओ सीसुद्धा आमच्याजवळ प्रूफ म्हणून आहे. परंतु त्या दिवसापासून तर आतापर्यंत त्या अर्जांवरती कुठल्याही प्रकारची चौकशी झालेली नाही आहे. फक्त आम्हाला तोंडी आश्वासन दिले जाते की आम्ही त्या अधिकाऱ्यांना निलंबित केलेलं आहे, पण त्या निलंबित संबंधित कुठल्याही प्रकारचं आम्हाला पत्र दिलं गेलेलं नाही. आम्हाला फक्त सांगण्यात येतं आहे की आम्ही त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. मग कारवाई केलेली आहे तर आमच्याजवळ त्या संबंधित प्रूफ तर पाहिजे, त्या संबंधित माहितीपत्रक तर हवे. त्या संबंधित आम्हाला कुठल्याही प्रकारची माहितीपत्रक हे दिलेलं नाही आहे आणि नुसतं तोंडी आश्वासन सांगण्यात येतं आहे.
त्या अधिकाऱ्याचे नाव काय आहे?
त्या अधिकाऱ्यांचे नाव नारडा साहेब आहे, ते पी एस I आहे आपल्या ग्रामीण चोपडा शहर ग्रामीण पोलीस स्टेशनचे. तर त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे असं सांगण्यात येते इथून, परंतु अद्याप त्यांच्यावर कारवाई झालेली नाही आहे. आणि आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून अगोदर या घटनेची निंदा करतो, निषेध करतो की ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जर ज्या पोलिसांना आपण जनतेचे संरक्षणसाठी विश्वास ठेवतो, आपण जनतेचे रक्षक आहे असं म्हणतो आणि ते रक्षकच जर भक्षक झाले तर कसं होईल? म्हणून आम्ही मागणी करत आहे बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून की याच्यावर तात्काळ कारवाई.
माजी सैनिक आहे आणि एकलव्य समाज संघटना महाराष्ट्र राज्य जळगाव जिल्हा सदस्य आहे. तर आम्हाला ज्यावेळेस रात्री मला बावीस तारखेला फोन आला आणि जे वराडचे जे कार्यकर्ते होते त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या जे गावाचे लोक आहेत, जे मुलं आहेत, तर त्यांच्यावरती ही घटना अशी प्रकारे घडलेली आहे की अमानुषरित्या त्यांना मारहाण केली गेली आहे आणि नैसर्गिकरित्या त्यांच्याकडनं कारवाई करून घेतलेली आहे. तर हे ऐकून आम्ही सकाळी इथं आपल्या चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आलो होतो आणि इथं आल्यानंतर आम्ही त्यांची जी कंप्लेंट आहे, जी नोंद आहे, इथं आम्ही करून घेतली. परंतु साहेबांनी आम्हाला सांगितलं की ही जो कारवाई आहे ते सबऑर्डिनेट अधिकारी असल्यामुळे की यांची नियुक्ती ज्या साहेबांनी केलेली आहे ते यांच्यावरती कारवाई करू शकतात. परंतु ती घटना होऊन आता साधारणतः बावीस तारखेची घटना आहे, तेवीस, चोवीस आणि आजची सत्तावीस तारीख येऊन गेलेली आहे. पण अद्यापही त्यांनी आम्हाला सांगितलं काही म्हणजे लेखी स्वरूपात काही दिलं नाही. दुसरी गोष्ट की तेवीस तारखेला आम्ही या ठिकाणी सर्वजण जमा असताना या ठिकाणी आपले डी वाय एस पी साहेब या ठिकाणी आले होते. पण डी वाय एस पी साहेब या ठिकाणी आले असताना की त्यांनी हे विचारले नाही की जे पीडितांना माझ्यासमोर आणा की त्यांच्यावर काय भीती आहे, की त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे, तर त्यांनी त्यांच्याशी बोलणंसुद्धा केलेलं नाही. ते आले होते या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशनला. दुसरी गोष्ट सर की आम्ही सामाजिक कार्यकर्ता आहे की आम्हाला कोणीही बोलवलं तर आम्ही त्या ठिकाणी जातो, रात्र असो बेरात्र असो. तर सर काही पोलीसवाले, मी आपल्या साखर कारखान्यामध्ये ड्युटी देत असताना त्या ठिकाणी सुपरवायझर आहे, तर त्या ठिकाणी रात्री तीन पोलीसवाले आले आणि ते मला म्हणायचे की बुवा ही जो घटना झालेली आहे तर ही तुम्ही आता माघारी येऊन त्यांच्याकडनं चुकी झालेली आहे तर आम्ही माफी मागून घेतो. तर मी त्यांना सांगितलं सर की ही माफी कोणत्या प्रकारे मागून घेता तुम्ही, ही माफी मागण्यासारखी ही गोष्टच नाही आहे. तर एवढा अन्याय झालेला आहे, त्यांच्यावरती मारहाण केली गेलेली आहे, त्यांना नागडं उघडं करून मारलं गेलेलं आहे, परत त्यांच्याशी लैंगिक छेडछाड झाली छेडछाड झालेली आहे आणि तरी तुम्ही म्हणताय की त्यांना माफ करून द्या सर. तर मी त्यांना सांगितलं की सर हे माझ्याकडनं होणार नाही. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आज पोलीसवाले आज त्यांच्याकडनं चुकी झालेली आहे म्हणून तुम्ही जाती करताय, दगडाशी गाठ पडते तर आम्ही तर पोलीसवाले आहे. तर सर ते तर सर त्यांचे नाव चक्रधर पवार म्हणून आहेत सर, आणि प्लस त्यांच्यासोबत दोन पोलीसवाले अजून होते.
त्यांचे नाव काय बरं?
तर त्यांनी सर या स्वरूपात मला त्या ठिकाणी बोललं सर. हो सर, ते हा धमकी स्वरूपातच आहे सर ते. तर सर माझं एक म्हणणं आहे की म्हणजे म्हणजे दिवसेंदिवस आहे ना आमच्या आदिवासी समाजावर असे अन्याय अत्याचार सर वाढत चाललेले आहेत आणि आमची जी आशा असते ती प्रशासनाकडे असते, पण प्रशासनसुद्धा आमच्या या गोष्टींकडे लक्ष, जे प्रशासनिक अधिकारी आहेत ते आमच्यावरती असे अन्याय अत्याचार करत आहेत आणि जे प्रशासनिक अधिकारी तेच आम्हाला विचारपूस करत नाहीत, आमच्याकडे बघत नाहीत. तर सर आम्ही न्याय मागण्यासाठी कोणाकडे जावा सर? हा मोठा प्रश्न सर आमच्या समोर पडलेला आहे. आणि हे अशा घटनांमुळे सर आमचा जो आदिवासी समाज आहे तो सर हादरलेला आहे, घाबरत आहे. तर त्याच्यावर अन्याय होऊनसुद्धा त्याला बोललं म्हणजे त्याला बोललं जात नाही की त्यांच्या ते आमच्यावर अन्याय झालेलं आहे आणि आम्हाला न्याय मिळावा, हे सुद्धा सर त्यांची ही जी आशा आहे, अपेक्षा आहे की त्यांची सर खतम झालेली आहे. तर सर आमचे हेच म्हणणं आहे की आणि सर आम्हाला जर कधी न्याय नाही मिळाला आहे तर आम्ही आमचे जे आदिवासी समाज संघटना आहे जेवढं आहे तर त्यांना एकत्र येऊन सर आम्ही तीव्र आंदोलन करू.
ग्रामीण पोलीस स्टेशनला एक अल्पवयीन मुलगी पळवून नेल्याबद्दलची तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्याबद्दल गुन्हा दाखल होता. मुलीचे जे नातेवाईक होते त्यांनी एक दोन तीन गावातल्याच एका भिल्ल भिल्ल समाजाचे त्या मुलावर संशय व्यक्त केला होता. त्यासाठी त्याला चौकशीला आणलं होतं. चौकशीला आणल्यानंतर जे ग्रामीण पोलीस स्टेशनला नेमणुकीला होते पोलीस उपनिरीक्षक नाहरडे, त्यांनी त्याला मारहाण केली आणि काही आणखी अन्य प्रकारे छळ केला अशी तक्रार त्यांच्या नातेवाईकांनी नंतर केली मुलाच्या. त्याप्रमाणे आम्ही लगेच त्याची दखल घेतली. काय प्रकार झाला ते मुलांना विचारपूस केली आणि लगेच त्याचा कसुरी अहवाल बनवून पोलीस अधीक्षक जळगाव साहेब यांच्याकडे पाठवला. त्यावर त्यांनी एस पी साहेबांनी त्याची विभागीय चौ चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. सुरुवातीला प्राथमिक चौकशी आणि त्यानंतर विभागीय चौकशी होत असते आणि सध्या त्याला निलंबन केलेलं आहे.
त्या महिलाला सुद्धा शिवीगाळ करून मारहाण करण्यात आलेली त्यांच्याकडून.
महिलांना शिवीगाळ करण्याबद्दलची आम्ही एक प्राथमिक चौकशी केली तर तसं काही त्यांनी सांगितलेलं नव्हतं.
नाही.
आता जर सांगत असतील तर त्या पद्धतीनं अजून ती पण चौकशी करण्यात येईल.
साहेब, आपले शहर पोलीस स्टेशनचे जे साहेब आहेत ते बारामती ॲग्रोवर जाऊन त्यांना धमकी दिली होती, पवार साहेब करून आहेत.
ही गोष्ट तर आता आमच्यापर्यंत आली नाही, तुमच्या माध्यमातून आम्हाला समजते. आम्ही काय आहे ती पण चौकशी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव, जिल्हा संपादक.